माहिजी येथील बहुचर्चित असलेला पूल बऱ्याचपैकी आता युद्ध पातळीवर त्याचं काम सुरू असून या ठिकाणी अगोदर जवळजवळ तासभर ज्या डुंगाची वाट पाहण्यासाठी मोठा असा किनाऱ्यावर जहाज थांबत होतं, आज आपण पाहत आहोत या ठिकाणी मोटरसायकल आणि इतर दळणवळणाचे साधनं असणारे जहाज, तर पलीकडे उत्तरांकडून येणारा पूल अर्ध्याच्या वर गिरणा नदीतनं पार झालेला आहे आणि युद्ध पातळीवर या ठिकाणी कार्य सुरू असून अवघ्या एका वर्षामध्येच पूर्ण वाहतुकीसाठी व पाचोरा एरंडोल तालुका जोडण्यासाठी युद्ध पातळीवर या ठिकाणी काम सुरू असल्याने वाहनधारकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतात की कासोद्याचे व्यापारी बॅनरचे असतील, काही शेतकरी वर्ग लिंबोणीच्या मळ्यासाठी असतील किंवा नियमित सरकारी नोकरीसाठी शिक्षक म्हणून नदीच्या पार जाणारे व्यक्ती असतील, अशा सर्वांसाठी हा सोयीचा पूल मागच्या वर्षी माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांनी उद्घाटन केल्यानंतर अवघ्या काही महिन्यामध्येच या ठिकाणी युद्ध पातळीवर त्याचं कार्य सुरू आहे आणि आता हे कार्य जवळजवळ एका वर्षामध्येच आटपून या ठिकाणी हा डुंगाचा जीवघेणा प्रवाससुद्धा बंद होईल अशी अपेक्षा या निमित्ताने आता वाहनधारक करत आहेत. तसाच वेळसुद्धा वाचेल आणि या ठिकाणी युद्ध पातळीवरचं जे काम सुरू आहे त्याचा फायदा पाचोरा एरंडोलपासून तर धुळे मुंबईपर्यंत जाण्यासाठी सुद्धा निश्चित होईल अशी या ठिकाणी वाहनधारकांमधनं समाधान व्यक्त करण्यात येत आहे. कॅमेरामन प्राध्यापक यशवंत पवार, Creative News, Nandra.